दोघांचे एकमेकांवर प्रेम होते. समाजाचे बंधन झुगारून तीन महिन्यांपूर्वीच आंतरजातीय विवाह त्यांनी केला होता. मात्र शनिवारची रात्र त्यांच्यासाठी काळरात्र ठरली. दोघात वाद झाला. रागाच्या भरात पत्नी विहिरीकडे निघाली. तिच्या पाठोपाठ पतीही गेला. पत्नीने विहिरीत उडी घेतली आणि तिला वाचवायला पतीनेही विहिरीत उडी घेतली. यात दोघांचाही करुण अंत झाला. ही हृदयद्रावक घटना गोंडपिपरी तालुक्यातील पानोरा या गावात शनिवारच्या रात्री दहा वाजता घडली. प्रकाश सरबत ठेंगणे, उषा प्रकाश ठेंगणे अशी मृतकांची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार गोंडपिपरी तालुक्यात येणाऱ्या पानोरा गावातील प्रकाश ठेंगणे यांचे इल्लूर गावातील उषा हिच्यावर प्रेम जडले. दोघे आंतरजातीय होते. तीन महिन्यांपूर्वीच ते दोघे विवाहबंधनात अडकले होते. मंदिरात जाऊन दोघांनी लग्न केले होते. लग्नानंतर दोघात नेहमी या ना त्या गोष्टीवरून वाद होत असे. शनिवारच्या रात्री चोवीस ऑगस्टला रात्री दोघात वाद झाल्याची चर्चा आहे. रागाच्या भरात उषा विहिरीकडे निघाली. तिच्या पाठोपाठ प्रकाशही गेला. काही कळायच्या आत उषाने विहिरीत उडी घेतली. तिला वाचवण्यासाठी प्रकाशने विहिरीत उडी घेतली असता दोघांचाही मृत्यू झाला. पोलीस आणि गावकऱ्यांनी रात्री उशिरापर्यंत दोघांचे मृतदेह विहिरीतून बाहेर काढलेत. पुढील तपास गोंडपिपरी पोलीस करीत आहेत.